जो कोणी भंडार नको म्हटला त्याच्या देवारी जाऊन बसला. भंडाराला कधी नाही म्हणू नये. काढून अंगाची भस्मजोत केली भंडाराची आणि पहा रोकडे प्रचिती ऐका खंडेरायाची.
कुठे गेलं तरी एक भंडारा घेतो आपण, तो भंडारा का उधळत, म्हणजे त्याचं काय शास्त्र काय त्याच्या?
हो, युद्ध घनघोर होणार होतं ते दिवस म्हणजे चंपाषष्ठीचे दिवस. सदानंदाचा येळकोट म्हणून दोघांमध्ये युद्ध झालं.
आता Jejuri कडेपठार तसे अजून पण खंडोबाचे स्थान आहे, म्हणजे पालीचा खंडोबा असेल किंवा असे असे कुठले स्थान आहे?
किंवा सदानंदाचा येळकोट म्हणला भंडार शिर कंबळी जर लावला तर आपलं काम हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ध्यानस्थ बसलेले शिवशंकर जागृत झाले. समोर पाहता तर सर्व दैवत. आणि गडावर जाण्यापूर्वी शास्त्र असं सांगतं की बायकोला उचलून घ्यायचं.
हो, किंवा खूप लोकांना माहिती नाही तरी भंडार कसा करायचा किंवा त्याची पद्धत काय, शास्त्र काय, त्याला ते काय ते पाच लोक किंवा तीन लोक, छोटी कुटुंब पद्धती आहे.
पाच जण असतात.
आता बरेच जण नवरा बायको दोघंच राहतात, मग अशा वेळेस त्यांनी काय.
बर,
नमस्कार, मी NISHIKANT DABHEKAR, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील जो व्हिडिओ होता आदिशक्ती कुलस्वामिनी, या व्हिडिओला जो आपण भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल आभारी आहे. आजचा नवीन दिवस, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत कुलदैवत खंडोबा. याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत सुप्रसिद्ध जागरण गोंधळ करणारे चंद्रकांत दादा लसुनकुटे. नमस्कार दादा.
नमस्कार, मी चंद्रकांत नारायण लसूणकोटे, जागरण गोंधळ करणार. तर आमची पिढी जी आहे ती चौथी पाचवी पिढी चालू आहे. तर मग आमचे चुलते काका म्हणजे आम्ही करतच आलेले. तर मी व वयाच्या बारा वर्षापर्यंत जागरण गोंधळ सेवा भराडी करत आलेलो आहे.
मा खंडोबा जो देव आहे आपला, जेजुरीचा असेल किंवा कडेपठारचा असेल, हा पूर्ण आपल्या महाराष्ट्राचा कुलदैवत आहे.
बरं, कुलदैवत
पण याची निर्मिती किंवा हे कसं, त्याचे अवतार कसं झालं याबद्दल थोडी आम्हाला माहिती देऊ शकता का?
खंडोबा म्हणजे शिवशंकराचा अवतार आहे. ज्यावेळेस या भूमीवरती मणी आणि मल्य दोन दैत्य मातले होते. मणी आणि मल्ल्याने शिवशंकराची घनघोर तपस्या केली. तपस्या केल्यावरती या त्यांचा देह असा काष्टासारखा झाला. ओम नमः शिवाय हे शब्द त्यांनी शेवटपर्यंत सोडले नाही. आणि हजार वर्षे तपस्या करताना शिवशंकराच्या अंतःकरणाला ती हाक भिडलेली आहे. शिवशंकरांनी विचार केला की माझी एवढी घनघोर तपस्या कोण करत आहे, असे भक्त तरी कोण आहे, तर त्यांना मला आता भेट देणं हे माझं कर्तव्य आहे. तर कैलास सोडलं आणि शिवशंकर हिमालयामध्ये आले. बघतात तर दोन रावळं झालेले आणि मणी आणि मल्य त्या रावळातून तो ध्वनी येत होता ओम नमः शिवाय. शिवशंकरांनी विचार केला एवढी घनघोर माझी तपस्या केली, तर देवाने काय केले, विभूती घेतली, त्यांच्यावरती सोडता क्षणी ते साजीवंत असे तेजपुंज देवाने केले. आणि शिवशंकर म्हणाले एवढी घनघोर तुम्ही माझी तपस्या केली तर आता वरदान मागून घ्या.
तर वरदान मागून घ्या म्हणल्यावरती ते किती जरी केले तरी दानव होती. त्यांनी विचार केला, देवा आम्ही तुमची सेवा केली तर आम्हाला तीन वरदान द्या. तर पहिलं वरदान म्हणजे ही काया जी आहे शरीर, हे शरीर आमचं वरदान मागितल्यावरती दोन्ही दैत्य देवाला बोलू लागली, ही काया जी दिली ती अमर काया आमची झाली पाहिजे. हा पहिला वरदान मागून घेतलं. देव म्हणाले अजून मागा, तुम्ही एवढी माझी सेवा केली. तर दुसरं वरदान असं मागितले की जर आमचं युद्ध झालं दैवतांबरोबर तर कोणची शस्त्रास्त्र आम्हाला लागू नाही पडले, हे दुसरं वरदान. तर भगवंत म्हणाले तिसरं मागा बरं काय पाहिजे तुम्हाला. तर काय सांगितलं की हे तिन्ही ताळ जे आहेत, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ, या तिन्ही ताळाचं राज्य आम्हाला पाहिजे. असं जेव्हा सांगितल्यावरती विचार केला, तिने वरदान दिले. मग आता आम्हाला मृत्यू देखील आला नाही पाहिजे असं जेव्हा शब्द केल्यावरती शिवशंकरांनी सांगितलं, अरे माझा देखील अंत आहे, ह्या पृथ्वीचा ब्रह्मांडाचा देखील आहे, पण तुम्ही मृत्यू मागून घ्या. विचार केला मणिमल्ले दैत्यांनी की आज या दैवताची आपण सेवा केलेली आहे, हे दैवत काय आपल्याला मारू शकत नाही, मृत्यू देत नाही, तर देवाला आम्हाला मृत्यू द्यायचा असेल तर तुमच्याच हाताने आम्हाला मृत्यू पाहिजे. मग असं जेव्हा सांगितल्यावरती देव अंतर्धान पावले, निघून गेले शिवशंकर. सहा महिने कसं तरी मनी म्हणल्या दैत्यांनी राज्य केलं, पण मन मनाची पाटील ध्येय गावचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करील नियमाचा पाडील फशी. मन चंचल आहे, मन काय जागेवरती राहत नाही. सहा महिने यांनी राज्यभोग केल्यावरती या दोघांनी विचार केला की हे तिन्ही ताळ आपल्या ताब्यात आहे, तर आपण आता आपली सेवा कोण करतंय हे आपण जरा या तिन्ही ताळामध्ये फिरून येऊ. पुष्पक विमान ब्रह्माने दिलं, त्याच्यावरती विराजमान दोघं झाले आणि नवखंड पृथ्वी फिरू लागले. असं करता करता जयाद्री पर्वतावरती आले. सप्तऋषी होम हवन करत होते. तळपायाची आग यांना मस्तकाला गेली. तिन्ही ताळ आपलं आणि हे काय होम हवन करतात. बुद्धी फिरली होती. ऋषींवरती हल्ला केला, त्यांच्या कुळांचा नाश केला. असं जेव्हा झाल्यावरती सगळीकडे हाहाकार झाला. सर्वजण गेले ब्रह्माकडं. ब्रह्माला विनंती करू लागले, देवा तुम्ही वरदान देता, आम्ही सेवा करायची तरी कसं. ब्रह्माला सांगितलं की हे मणिमल्य फार मतले मातलेले. तर ब्रह्मदेव म्हणे हे काय माझ्या वरदानाचे नाही, आपण असं करू विष्णूकडे जाऊ. विष्णूकडे सगळे तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, साठ कोटी गणाची मंडळी हे सर्वजण निघाले आणि विष्णूकडे म्हणजे क्षीरसागरामध्ये गेले. विष्णूची सेवा आईसाहेब करत होते महालक्ष्मी. इतक्या म्हणजे तेहतीस कोटी दैवतांची येणं झालेलं आहे. विचार केला विष्णूंनी काय येणं केलं, तर मणिमल्य फार मातलेले आहेत बरं का, त्यांचं काहीतरी तुम्ही आता काहीतरी तुम्ही त्याला शासन करा असं सांगितल्यावरती विष्णूने हात जोडले. हे पहा देवांनो, हे काय माझ्या वरदानाचे दोन दैत्य नाही, पण त्यांचं पुढं माझं काय चालणार नाही, मीच देखील तुमच्या पुढे येतो नाही, आपण कैलासाला जाऊ. कैलासाला तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, साठ कोटी गणाची मंडळी, इंद्र, गणी, गंधर्व, नारद सर्वजण निघाले आणि कैलासाला गेले. तो नामघोष केला, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधो भवदुःखारी, तुझविन शंभो मज कोणकारी, असे दैवतांनी जयघोष केला. पण अंतर्धाना ध्यानामध्ये बसलेले शिवशंकर यांना नारदांनी सांगितले, देवा नेत्र उघडा, सर्व दैवत तुमच्याकडे आलेत गाराणं घेऊन. मग नामघोष केला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि इतक्यामध्ये ध्यानस्थ बसलेले शिवशंकर जागृत झाले. समोर पाहतात तर सर्व दैवत. आज काय शिवरात्र नाही, श्रावण महिना नाही, येणं तरी का केलंय? मग सर्वांनी गा गाराणं गायलं की मणिमल्य नावाचे जे दैत्य आहेत तुमचे वरदानाचे, ते आम्हाला सेवा करून देत नाही, तपस्या करून घेत नाही आणि ध्यान धारणा भजन देखील करून देत, त्यांनी तुमच्या वरदानाचे देऊन दैत्य संहार करा असं काहीतरी तेहतीस कोटी दैवत बोलू लागल्यावरती देवांना राग आला की आज ते मणिमल्य दैत्य त्यांना मी वरदान दिलं की असं सांगितलं होतं उतू नका, मातू नका, दिलावासा टाकू नका, पण ते दैत्य कुळी आहेत, पण आता मला अवताराची धारणा करावं लागलं. शिवशंकर उठल्यावरती देवाने काय केले, प्रथम त्या नंदीला बोलावलं आणि नंदीवरती विभूती अशी टाकता क्षणी तो नंदीचा श्याम करणं वारू केला. आता वारू म्हणजे काय, तर ज्या घोड्याला पर असतात तो आकाशामध्ये उडतो किंवा भरारी मारतो त्याला वारू म्हणतात. तो देवाने प्रथम नंदीचा वारू केला. गळ्यामध्ये सर्प असताना त्याचा चांदीचा घाटा देवाने केला आणि त्रिशूळ जे होता तो खर्गखंडा देवाने केला. अजून देखील आपण Jejuri ला गेलो तरी अजून तो खर्गखंडा आपल्याला पाहण्यास मिळतो. आणि कमंडलू जे होता तो त्याचा कोटंबा केला. कोटंबा केल्यावरती जो भंडार जो आहे तो भस्माचा देवाने भंडार केला. काढून अंगाची भस्म जोत केली भंडाराची आणि पहा रोकडे प्रचिती ऐका खंडेरायाची. ओम नमः शिवाय जो मंत्र होता तो देवाने बाजूला केला आणि आरोळी दिली, येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
तेहतीस कोटी दैवतांनी आरोळी दिली, येळकोट येळकोट जय येळकोट येळकोट म्हणून देवा तुझ्या निघाल्या फौजा, चला जाऊ कडे पठारी न पाहू मल्हारी राजा. तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, साठ कोटी गणाची मंडळी, त्यामध्ये गणपती, कार्तिक स्वामी, अनेक दैवत या युद्धाला तयार झाले. तोच दिवस तोच महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना, चंपा षष्टीच्या दिवशी देव चालून गेले मणिमल्य दैत्यांवरती आणि त्यांची देखील अवाढव्य फौज मणिमल्य दैत्यांची, अनेक दैत्य ते होते, बिडालक्ष रक्तबीज अनेक दैत्य होते. आणि ह्या युद्धाला सुरुवात होणार, युद्ध घनघोर होणार होतं. ते दिवस म्हणजे चंपा षष्टीचे दिवस.
मणी नावाचा दैत्य होता, त्याला फार अभिमान झाला की आता देवावरती धावून जातो आणि देवाला धारातीर्थी पाडतो. असं जेव्हा सांगितल्यावरती दोघ दोघं जण दैत्य धावून आले. फौज धावून आल्यावरती घनघोर युद्ध दैवत आणि दानवताचं झालं. पण मनी मल्य चालून आला, फार अंधकारामध्ये अभिमान झाला की आज देवाला मी पाडतोच. असं जेव्हा झाल्यावरती देवावरती धावून गेला. भगवंतांनी विचार केला, अरे अरे याला अभिमान झालेला आहे बरं का, याची ज्योत आपल्यामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. सदानंदाचा येळकोट म्हणून दोघांमध्ये युद्ध झालं. देवा देव म्हणजे कनवाळू कृपाळू आणि करी भक्तांचा सांभाळू. देवाने खडग घेतलं आणि त्या मनी दैत्याचा अंत केला, त्याची ज्योत आपल्यामध्ये सामावून घेतली. हे सर्व दृश्य पाहता क्षणी मल्य नावाचा दैत्य देवाला शरण आलाय की आपला भाऊ पाडलेला आहे, देवा मी तुम्हाला शरण आहे. येळकोट येळकोट म्हणून तो मल्य दैत्य श्री खंडेरायाला शरण आलेला आहे. शरण आल्यावरती त्याला मरण नाही द्यायचं हे देवाने विचार केलेला आहे. मग परत देव म्हणले, मनी दैत्या मल्य दैत्या मी तुला प्रसन्न आहे, काय वरदान मागायचे ते मागून घे. अनन्य भावे शरण मल्य दैत्याला, देवा या ठिकाणी तुम्ही उतारलात आणि या ठिकाणी तुम्ही अवतार धारण करा, ते म्हणजे मूळ कडेपठार. ज्याप्रमाणे बारा मल्हार म्हणतो याच्यामध्ये मूळ कडेपठार आहे आणि कडेपठारावरती देवाचे दोन लिंग आहेत, शिव आणि पार्वती.
पठार. पार्वती.
तर पार्वती म्हणजे म्हाळसा राणी आहे आणि मल्हार म्हणजे शिवशंकर भोळा, भक्तीचा डोळा, याला वळखील तो एक विरळा, वनी लागल जिवाळा, मनी मनाचा कवळा, शोधा मनी अंतकरणी ओळखा, पुढे पावलं टाका, मल्हार मल्हार वाचे, मल्हार नाम बहुगोड, या पुढे काय साखर पेर, अंजीर द्राक्षाचे घड, काय करावे आंबे पाड, देव कल्पवृक्षाचे झाड. अशा प्रकारे कल्पवृक्ष ज्याला आपण काय काय मागतो त्याप्रमाणे तो पुरवणारा असा भगवंत मल्हार आहे. आणि कडे पठारावरती देवाचं वास्तव्य, त्यानंतर Jejuri ला देव आले. असा चंपाषष्ठीचा अवतार हे देवाचा प्रथम भाग आहे.
दादा, आपण आता Jejuri ला जातो किंवा कडेपठारला जातो, कुठे गेलं तरी एक भंडारा घेतो आपण.
बर हो,
तो भंडारा का उधळतो, म्हणजे त्याचं काय शास्त्र काय त्याच्या पाठीमागे?
भंडाराचं महत्व म्हणजे असं आहे की ज्या वेळेस अवतार धारण केला, प्रत्येक ज्या वस्तू होत्या देवाने त्याला परत बदल करून देवाने केलं. पण भंडार म्हणजे काय, हा भस्माचा भंडार आहे. हा भस्माचा भंडार असल्यामुळे याचा वापर नीट निघायला करा. आज आपण Jejuri ला जातो, देवा तुझी सोन्याची जेजुरी, सोनं का म्हटलंय तर त्या भंडाराला सोनं म्हटलं पाहिजे. आज आपण घरामध्ये स्वयंपाक करतो, भाजीमध्ये भंडार जर किंवा हळद नाही टाकली तर भाजीला काय रंग येणार नाही.
बरोबर.
भंडार जर आपल्या आपण सर्व्हिसला चाललोय सकाळी किंवा सदानंदाचा येळकोट म्हणला भंडार शिरकंबळी जर लावला तर आपलं काम हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. यशाचा झेंडा दे रे मलुराया मारतंडा, जो कोणी भंडार नको म्हटला त्याच्या देवारी जाऊन बसला. भंडाराला कधी नाही म्हणून नाही. म्हणजे बळ घरगोश्या देव, सगळे देव बरे, पण खंडोबाची भक्ती सावध होऊनी भजनी लागा, करा देव कैवारी आणि माझ्या मल्हारीची वारी. तत्क्षणी तुम्हाला मार्ग दाखवणारा असा हा भंडार आहे. भंडार भरपूर काळ कंटक दूर होल्या. आपल्या घरी लग्न कार्य निघालं तर वधूवर असतात, प्रथम जेजुरीला जायचं.
बरोबर. दर्शनाला.
जेजुरीला गेल्यावरती तिथला जातीचा वाणी तो कागदामध्ये भंडार तुम्हाला देणार नाही. ती पिवळी पिशवी असती, त्याच्यामध्ये खोबरं, भंडार. आणि ज्यावेळेस दोघं असतात वधूवर, त्यांनी येळकोट येळकोट म्हणून प्रथम नंदीला हा भंडार व्हायचा. आणि गडावर जाण्यापूर्वी शास्त्र असं सांगतं की बायकोला उचलून घ्यायचं आणि उचलून घेतल्यावरती गडावरती जायचं.
हो, पाच पायऱ्या
खंडेरायाचा येळकोट येळकोट मानाचा देवाला भंडार असा उधळायचा आणि जे काय मनामध्ये आहे ते देवाला आपण सांगायचं, देवा माझा प्रपंच सुरळीत चालू दे, तुझा आशीर्वाद राहू दे.
करायचं.
एवढंच कुलस्वामीने म्हणून कुलस्वामी मल्हारी आणि निज भक्ताचा कैवारी. जे भक्त रंजले गाजले आहेत त्याच्याशिवाय हा माझा मल्हार त्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. हा भंडाराचा महिमा आहे.
मग ते पाच पायऱ्या जे उचलून घेतात न नवरा नवरा नाही का, नवरा जेव्हा बायकोला उचलून घेतो असा, त्याच्या मागं काही कथा आहे की ते पहिल्यापासून सांगितलंय या सगळ्या गोष्टी?
पूर्वीपासून प्रथा आहे.
प्रथा आहे ती.
हो, पाच पायऱ्या उचलून घ्यायचे की या मनकाटामध्ये मला ताकद दे, प्रपंच करण्यासाठी मला ताकद दे.
ताकद दे.
आणि जातो आपण बायकोला घेऊन, देवाला बायको दाखवतो, जास्त घेऊन जातो, मग देव आपल्याला शक्ती देतात.
हो, जातो. पाच पायऱ्या कुठे, जास्त पायऱ्या करतो वगैरे.
आणि नुसतं नामाचा येळकोट येळकोट म्हणून देव बायकोला घेऊन जायची, देवाला दाखवायचं, देवा हे ओझं आणले.
जय मल्हार.
आता ओझं म्हणजे काय? हे प्रपंचाचं ओझं.
प्रपंचाचं जबाबदारी.
हो, देवाला देखील बायका आहेत.
देवाच्या बायका किती म्हणजे आपण दोन, म्हाळसा आणि बाण.
देवाच्या बायका दोन, म्हाळसा आणि बानू. म्हाळसा पार्वतीचा अवतार आणि बानू म्हणजे जटेतील अंग. त्यानंतर रंबाई शिंप्याची, फुलाई माळ्याची, मुस्लिम देखील दाशी आहे देवाची, चंदाई मुसलमानाची. एक लाख ऐंशी हजार पीर पैगंबर, त्यामध्ये दावत मलिंग बाबा ऐराव सरदार, भल्या भल्याशी देतो झोळी करतो बेजार, देऊन झोळी फावडी गदा मागवतो घरो. राम रहीम एकच काया साक्षात दोघाची, पहा रोकडे प्रचिती ऐका खंडेराय. राम आणि रहीम एकच आहे. भेदभाव त्रिगुणाचा रजतम हे मानवामध्ये आहे, पण देवादिकामध्ये भेदभाव नाही.
हे सगळं शास्त्रात सांगितलेलं आपल्या ग्रंथामध्ये आहे.
हे शास्त्रामध्ये आहे, ग्रंथानुसार.
आता जेजुरी कडेपठार तसे अजून पण खंडोबाचे स्थान आहे, म्हणजे पालीचा खंडोबा असेल किंवा असे असे कुठले स्थान आहेत जास्त?
बर, असे मुख्य बारा स्थान आहेत. कर्नाटकमध्ये चार आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आठ आहेत. ते म्हणजे कोणते? पाली आधी पेंबरचं ठाणं, दुसरं नळदुर्गी जाणं, तिसरा शेगुडचा मान, चौथे भाळ्यासी ठाणं, पाचवे जेजूर दक्षिण, सहावे लिंगावी जाणं, सातवा दावडीचा मान, आठवे आदमैलारी राणं, सत्रनाम पावले मल्हारी, तेव्हा देव देखिले तिन्ही ताळ.
अष्टविनायक, अष्टभैरव, अष्टमार्तंड आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. लग्न झालं की प्रथम देवाला जायचं, बेल भंडार उघडायचा, उधळल्यावरती आपल्या घरी यायचं आणि जागरण गोंधळाचा देवाचा गजर रात्रभर जागवायचा.
मग ज्या आता जे आपले बारा मल्हारीचे म्हणजे खंडोबाचे स्थान आहे त्या ठिकाणचे पण कुळाचार आणि जे असतील हे सगळे सेम आहेत, म्हणजे त्यांनाही जागरण गोंधळ आणि हे सगळ्या प्रथा आपण बघतो.
बर, भक्तांच्या भक्तीसाठी देव गेलेले, कर्नाटकमध्ये गेले, जसे विठ्ठल गेले, तुकाराम महाराजांना घेतले, माऊलींना जसा भक्त सेवा करल तसं देव तो अवतार त्याला प्रसाद दिल्याशिवाय राहत नाही.
हो, बरोबर. माऊलीला. आता आपण लग्न झाल्यानंतर किंवा कोणाकडे काही चांगली वस्तू वास्तू झाली असेल किंवा आनंदाच्या वेळेस आपण जागरण गोंधळ करतो, त्या जागरण गोंधळाचं स्वरूप कसं असतं म्हणजे?
जागरणाचं स्वरूप म्हणजे असं आहे की आपल्या घरी वधूवर यांचं लग्न झालं की प्रथम Jejuri ला जायचं, बेल भंडार तर व्हावाच लागतो. घरी आलं तर देवाला निमंत्रण द्यायचं, आमंत्रण द्यायचं, देवा माझ्या जागरणाला आम्ही घरी या तुम्ही. मग घरी आल्यावरती आपण वाघ्या मुरळी, गोंधळी, बराडी यांना सुपारी देऊन बोलवतो. तर त्याचा असं पूजा जेव्हा आपण मांडतो त्यानंतर खंड भैरवाचं भराड, ही भराड तासभर सव्वा तास चालतं. त्यानंतर देवीचा गोंधळ, आणि देवीचा गोंधळ झाल्यावरती वाघ्या मुरळीचा हा कार्यक्रम जागरणाचा सादर करण्यात येतो. आता सादर करण्यामध्ये काय, प्रथम गण, गण झाल्यावरती सर्व देवांना आमंत्रण करणे, त्यानंतर देव येतात आणि आपण शेवटचं जे कवन करतो ते सदरेला बसले, देवांना सदरेला बसवायचं. त्यानंतर देवाचे पद ही सुरुवात होत असतात. एवढं काय झालं की साडेतीन चार वाजले की आपण लंगराची तयारी करतो. आता लंगर तोडणे म्हणजे काय, तर हे देवाचं जाणू आहे, एकवीस ऋषींचं त्यांना नाव आहे.
बरोबर.
तर पूर्वीपासून ज्यांनी नवस बोललेले आहेत ते लंगर तोडतात, ज्यांच्याकडे प्रथा आहे ते लंगर हे तोडतात, असं त्याची प्रथा आहे.
मग त्याला अ, पहिल्यापासूनच चालू आहे लंगर तोडणे वगैरे, हे वेगळं असं काही त्या शास्त्र नाही आहे, नवस बोलणे थोडक्यात.
नवस बोलणे.
अ, दादा अजून एक गोष्ट आहे की आपण बऱ्याच वेळा म्हणतो की घरी तळी भंडार केला पाहिजे.
बर,
तर आता छोटी कुटुंब पद्धती आहे किंवा खूप लोकांना माहिती नाही तळी भंडार कसा करायचा किंवा त्याची पद्धत काय, शास्त्र काय, याबद्दल थोडी एक माहिती दिली तर.
तळी भंडाराचे दिवस ठरलेले आहेत.
हो,
एकदा लग्न झालं, वधूवर घरी आले, आपल्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, त्यावेळेस आपण पाच पावलीला जातो.
बरोबर.
पाच पावलीला गेलो तर तिथेही तळी भंडार करतात, घरी आल्यावर तळी भंडार करतात. तर तळी भंडार म्हणजे काय, तर देवाचा जय जयकार.
सदानंदाचा येळकोट, काळ भैरवनाथाचा चांगभले, अंबाबाईचा उधो असा नामोच्चार उदोकार करून येळकोट म्हणून तो तळी भंडाराचा तीन वेळा हे करायचा. पहिल्यांदा उचलल्यावरती पानं घेतलं, सात पानं, नऊ पानं, अकरा पानं, सुपारीचे खांड बारीक करून त्यानंतर दिवटी बुजली, ती दिवटी पेटवायची असते आणि सदानंदाचा येळकोट म्हणून हे तीनदा करायचं असतं. पान ठेवायचं, सु सुपारी ठेवायची, भंडार ठेवायचा. पाच जण असतात, सर्वांना भंडार वगैरे लावायचा. तीन वेळा झालं की बाहेर जायचं घराच्या आणि पूर्व दिशेला सदानंदाचा येळकोट म्हणून भंडार असा उधळायचा. परत यायचं, परत प्रत्येकाला ते पानं वगैरे प्रसाद आहे तो द्यायचा. फक्त देवाचा जय जयकार करायचा म्हणून तळी भंडार आहे.
त्याचे दिवस ठरलेले आहेत असे
त्याचे दिवस ठरलेले म्हणजे सोमवती अमावस्या.
सोमवती अमावस्या.
सोमवती अमावस्या आल्यावर माही पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि मुख्य म्हणजे गणपूजा. हे बारा महिने जे आपल्याला झाले त्यामुळे पाच मुख्य पूजा आहेत. ते कोणत्या पूजा? तर तळी भंडार करणे, सदानंदाचा येळकोट.
त्याला ते काय ते पाच लोक किंवा तीन लोक असे येतात, पण छोटी कुटुंब पद्धती आहे.
पाच जण असतात.
आता बरेच जण नवरा बायको दोघंच राहतात, मग अशा वेळेस त्यांनी काय स्वतः एकट्याने केला तरी चालतो, त्याला काही
बर, स्वतःने केला तरी चालतो. हो हो, आवडीने सर्वजण येतात, पण नसेल आता काय कोण सर्वेला सोसायटी पातळीला स्वतःने करा.
हो ते सोसायटी पद्धतीमध्ये लोक नाही जास्त, फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे.
हो हो
चालेल चालेल. मग एक थोडं तुम्ही दाखवू शकता की सामान्य नक्की कसं करायचं, कारण लोकांना बऱ्याच जणांना माहीत नाही, काय चुकीच्या पद्धतीने काही लोक करतात.
हो हो, बरोबर.
चालेल.
तर तळी भंडार जर करायचा वयाचा असेल आपल्या घरी तर प्रथम हे तामण घ्यायचं. तामण घेतल्यावरती पानं घ्यायचे. पानं म्हणजे किती, सात, नऊ, अकरा असे पानं असे लावायचे आणि खोबऱ्याची वाटी घ्यायची. मुख्य म्हणजे भंडार घ्यायचा आणि आपल्या घरी दिवटी बुजली जात असेल तर दिवटी ही प्रज्वलित करायची आणि नामोच्चार करायचा तो म्हणजे असा, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, काळ भैरवनाथांचा चांग भले चांग भले, अंबाबाईचा उधो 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 उधो, बोल अंकारा येळकोट येळकोट जय मल्हार असा उच्चार तीन वेळा करता क्षणी हा भंडार वाटी आणि ती दिवटी बुदली घेऊन बाहेर आपल्या घराबाहेर पूर्व दिशेला जायचं आणि त्या ठिकाणी देखील Jejuri ला किंवा ज्या आपले कुळस्वामिनी असतील खंडोबा त्या दिशेने जाऊन सदानंदाचा येळकोट असा तीन वेळा उच्चार करून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून प्रथम आपल्या वास्तूमध्ये यायचा. असा तळी भंडाराचा हे महत्त्व आहे.
दादा, मी तुमच्याबद्दल खूप ऐकलंय की तुम्ही खंडोबाचं म्हणजे स्तवन खूप छान करता याच्यात दिमडीवरती, ते काही पदं ऐकायला मिळाली तर खूप छान वाटेल सगळ्यांना.
बर, चालेल.
सदानंदाचा येगो कडेपठाण महाराज की. चंपाषष्ठी आली आणि हे चंपाषष्ठीचं पद आता मी सादर करणार आहे. नितदेव नवरा मल्हारी हो, नितदेव नवरा मल्हारी, मस्तकी वो मस्तकी शोभतो तुरा, बेंबी मध्ये हिरा रंग दिसे सिरा, सांबाचा अवतार ठाणतयाचे मैराळ, ठाणतयाचे मैराळ, काय सांगू ग काय सांगू, देवाची ही मात आली सभरात, बसून दिन रात्र खेळती चौसार, तिसरे ठाण नळ दुर्ग खर. देवपाल पेंबरी आले, लग्न लागले वाद्य वाजले, मनी खुश झाले, सांबाचा अवतारी केवळ कैलास Jejuri, हा त्रिलोक्याचा धनी, त्रिलोक्याचा धनी, नांदतो गुणी भावधरा मनी, पावल मल्हारी केवळ कैलास Jejuri, हा केवळ कैलास Jejuri. कुरुम कासवाच्यावर, कुरुम कासवाच्यावर, वाघा मुरली ग वाघा मुरली, वाघा मुरली नाचती फार, मिळून हारोहार दिवट्यांचा भार, लावती भंडार, वाघा पुढे तोडी लंगर. जन भक्त गजन भक्त येती, नवस करती बगाड घेती, मोठ मोठे सरदार, चंपा षष्टीचा गजर, काय तेलवान आले तेल लागले, नवरे झाले हाती शोभे खंजीर, मान करी थाट बरोबर, ढोल करणी ग ढोल करणी, ढोल करणी ग ढोल करणी, सनया वाजती भक्त गुण गाती लोळती चरणावरी, केवळ कैलास Jejuri, हा त्रिलोक्याचा धनी, त्रिलोक्याचा धनी, नांदतो गुणी भावधरा मनी पावेल मल्हारी, केवळ कैलास Jejuri. येळकोट येळकोट. जय मल्हार. सहा महिन्यांनी सोमवती आली तर देव करेवरती स्नानाला जातात. ते एक पद जुनं आहे मुकिंदगिरी यांचं. नागड धीम नागड धीम चौघडे वाजती, कालू करले शेडे गरजती, भैरव पाठीसी प्रधान सारथी, पालखीत म्हाळसापती गगी, वर छत्रीन अबदा गिरी चौरे ढळती, दोई बाजू डंके वाजती गगी, उपझाळी अनेक झालरी गोंडे शोभती, घोडे कोतवाल नाचती गगी, अंबारी सहित गज नखऱ्याने चालली, हिरे कोंदण्यात चमकती, जशी लाट समुद्र थाट यात्रा दाटली, स्वारी करे जाता पायली गगी, सुखी यात्रा श्री Jejuri, सुखी यात्रा श्री Jejuri, जागा चांगली, स्वारी करे जाता पायली गगी. वा वा.
दादा, ही खरंच खूप छान पदं होती.
हा बर हा
म्हणजे मी तर पहिल्यांदाच ऐकली. आत्ता ह्याच्यात पहिल्यांदाच असं गोंधळ जागरणात ही पदं ऐकायला मिळाली.
बरोबर.
तर ही पदं कुठं लिखित स्वरूपात आहेत का, की अजून ब- जर कोणाला ऐकायची असेल किंवा याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर काही लिखित स्वरूपात आहेत ही पदं?
खंडेरायांच्या पदांची प्रकाशन झालेले भक्तांच्या वाचनासाठी म्हणण्यासाठी ही भक्ती मार्गाने आता दोन पुस्तकं प्रकाशन झालेले आहेत. ते गोंधळाचं आणि एक जागरणाचे, हे जुने पद आहेत. हे सर्वांनी लक्षात घेऊन त्याचे भक्ती मार्गाने आपण जेवढं चालू तेवढं खंडेराय पर्यंत आपण पोचू शकतो. त्या पदांमध्ये मुकिंदगिरी, ज्वालागिरी, बापूगिरी हे जसे माऊली तुकाराम महाराजांनी पदांची रचना अभंगाची केली, त्याचप्रमाणे त्या काळी भक्त देखील होऊन गेलेले आहेत खंडेरायाचे. त्याप्रमाणे खंडेरायाचं स्वरूप कसं आहे त्या पदामध्ये त्यांनी सर्व लिखित केले. ते म्हणून दोन पुस्तकं आता प्रकाशन झालेलं आहे.
आज अनेक पुरस्कार प्राप्त चंद्रकांत दादा लसूणकुटे आपल्यासोबत आले. त्यांनी जागरण गोंधळाविषयी खूप छान माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवली, ती पण खूप सरळ आणि साध्या भाषेत सांगितली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय मल्हार.
सर्वांना मनापासून नम्र विनंती आहे की सर्वांनी आपल्या चॅनलला Subscribe नक्की करा. त्यांनी आपले माझे अजून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.